Shankar Maharaj स्वप्नात येतात असं सांगून एका उच्चशिक्षित दाम्पत्याला तब्बल 14 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. पुण्यातल्या हा संपूर्ण प्रकार जो आहे तो अत्यंत फसवा असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि या संदर्भात पोलीस काय कारवाई करतील हे पाहणं महत्त्वाचं असेलच, पण तत्पूर्वी पुण्यातल्या जे सगळं प्रस्थान आहे, शंकर महाराजांचा जो मठ आहे, जी समाधी ट्रस्टच्या वतीने आज माझ्यासोबत या सगळ्या विषयावर बातचीत करण्यासाठी अध्यक्ष आणि विश्वस्त आहेत. हा सगळा जो प्रकार आहे तो तुमच्या कानावर पडला का, आणि जेव्हा कानावर आला तेव्हा पहिली प्रतिक्रिया या संपूर्ण प्रकरणाची काय वाटते?
खूप दुर्दैवी असा हा प्रकार आहे. सातत्याने आम्ही अशा सर्व भोंदूगिरीला कायम विरोध केलेला आहे. म्हणजे महाराजांच्या जीवनधारी काळामध्ये सुद्धा महाराजांनी स्वतः कुठलेही चमत्कार असे विचित्र प्रकारे केलेले नाही आहेत. त्यामुळं महाराजांचा कुठलाही अवतार नाही, कुठलाही गाडी मठ असं कोणताही प्रकार नाही. अशा प्रकारच्या सूचना किंवा या धोक्याच्या सूचना मठामध्ये सातत्याने गेले 25 ते 30 वर्ष आम्ही लावत आहोत. आणि विशेषतः गेल्या ह्या मीडियाचं जेव्हा युग आलं तेव्हा खूप प्रमाणामध्ये हे भोंदू किंवा तथाकथित स्वयंघोषित असे Shankar Maharaj निर्माण झालेले आमच्या लक्षात आले. त्या त्या वेळेस जे जे आमच्या मठामध्ये असे कोणी जर का आले तर आम्ही त्यांचा समाचार ताबडतोब घेतलेला आहे. त्यामुळं भक्तांना आमचं असं नम्र आवाहन आहे की अशी ही भोंदूगिरी अत्यंत वाईट प्रकार आहे. आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त हा fraud किंवा जो काही प्रकार घडला आहे तो उघडकीस आला आहे. त्यामुळे मी महाराजांना अशी विनंती करतो की ही जी त्रिपुरासूर प्रवृत्ती आहे आणि समाजामधल्या हतबल झालेल्या किंवा अत्यंत वंचित राहिलेल्या लोकांचा असा प्रकारे फायदा घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं महाराज किंवा समाधीस्थ जरी असले तरी आज महाराज आहेत असं आम्ही मानतो. त्याच्यामुळे त्यांचा कुठलाही अवतार नाही, वंशज नाही. त्यामुळं त्रिपुरासूर ही वृत्ती आहे, त्याचा वध नक्की झाल्याशिवाय राहणार नाही.
दुसरीकडे आपण या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं तर एक दाम्पत्य आहे ते दुसऱ्या दाम्पत्याची फसवणूक करतं, पण दरम्यानच्या काळात जे फसवणूक करणारं दाम्पत्य आहे त्यांच्यासोबत एक खडके नावाची जी व्यक्ती आहे तो स्वतःचा दरबार बनवतात असं देखील सांगतात आणि त्याच वेळेला शंकर महाराजांची त्यांच्यावर सगळी जी आशीर्वाद आहेत ते त्यांच्यावर येतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या अंगात Shankar Maharaj येतात, ते ॲक्टिंग करतात आणि त्यानंतर हा सगळा संपूर्ण फसवणुकीचा प्रकार घडतो. ही व्यक्ती जी आहे ती या अनेक भक्त या मंदिरात येत असतील, या मठात येत असतील, अशा काही व्यक्ती तुमच्यापर्यंत याबाबतच्या काही आतापर्यंत आल्या होत्या?
नाही, या संदर्भामध्ये ही जी काही तक्रार आज झालेली दिसतीये ह्याच्यामध्ये जे काही व्यक्ती किंवा जे काही फोटो दिसत आहेत तर हे कधी मठामध्ये आलेले मला स्मरत नाही आहेत. कारण गेले 55 वर्ष म्हणजे मी लहानपणापासून मठामध्ये येतोय, अशी कोणती व्यक्ती आम्हाला इथं काही दिसलेली नाही आहे. त्यामुळं मला प्रकर्षाने सांगावीशी वाटते की अशा प्रकारचे भोंदू बाबा एकतर या प्रवृत्तीची लोकं ही या समाधी मठामध्ये येऊ शकत नाही, कारण ही दिव्य शक्ती आहे, ह्याच्या जवळसुद्धा तुम्ही येऊ शकत नाही. त्यामुळं आमचा या समाधी ट्रस्टशी किंवा या मठाचा ह्या व्यक्तींशी कोणताही संबंध नाही.
Shankar Maharaj मठाचं प्रस्थ खूप मोठं आहे, फक्त Pune शहरातच नव्हे तर शहराच्या बाहेरून देखील लोक या मठात येतात, दर्शन घेतात. पण एका ठिकाणी एक असा प्रसंग घडतो की ज्याच्यामुळे कुठेतरी Shankar Maharaj अंगात येतात ही गोष्टच ही कुठेतरी न पटणारी आहे.
अगदी बरोबर, अजिबात पटत नाही. असं महाराज कुणाच्याही अंगात किंवा संसार वगैरे होत नाही. ही दिव्य शक्ती ही अवली आहे, हे गुरुतत्व आहे, या गुरुतत्वाप्रमाणे चालायचं आहे. त्यामुळे अशा कोणत्याही प्रकारचे विश्वास ठेवू नयेत. ही अंधश्रद्धा आहे, श्रद्धाच नाही आहे, म्हणजे ही कुठली श्रद्धाच नाही, अंधका डोळस वगैरे नाही. दुर्दैवाने याच्यामध्ये डोळस नावाचं कुटुंब पीडित आहे, याचं मला फार एक खेद वाटतो की लोकांनी डोळे उघडे ठेवावेत आणि करावं. याच्यामध्ये असं महाराज कोणतेही चमत्कार वगैरे करत नाहीत, असं कोणत्याही प्रकारचा रिलीफ तुम्हाला महाराज देणार नाहीत. महाराज समाधिस्थ आहेत, त्यांची तत्त्व वेगळी आहेत, त्यांची भक्ती वेगळी आहे. त्यामुळं असं कोणत्याही प्रकारचं वारं किंवा अशा प्रकारच्याला कुठल्याही महाराजांनी स्वतःही थारा दिलेला नव्हता त्यांच्या जीवनधारीमध्ये, आणि आम्हीही अशा कोणत्याही प्रवृत्तीला खतपाणी घालत नाही, घालणार नाही.
जे दाम्पत्य आहे त्यांची करोडो रुपयांची फसवणूक झाली, म्हणजे एका मागोमाग एक त्यांना आश्वासनं दिले गेले, शंकर महाराजांची ॲक्टिंग देखील त्यांना करून दिली, Shankar Maharaj स्वतः बोलतायत असं देखील दाखवलं आणि त्यानंतर एका मागोमाग एक त्यांचं आधी घर लुटलं, घरातले पैसे जे आहेत ते ठेवी ज्या होत्या त्यांच्या त्या देखील मोडायला लावल्या आणि या सगळ्या त्यांची जी मालमत्ता आहे किंवा स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता असेल त्या सगळ्या बळकवल्या. हे कितपत योग्य आहे खरं तर एका संताच्या नावाखाली या सगळ्या गोष्टी?
नाही, आता याची सत्यता किंवा प्रत्यक्ष काय घडलं आहे हे पोलीस किंवा कायद्याचं राज्य आहे, त्याच्यामध्ये योग्य त्या तक्रारी होऊन त्याची काही शहानिशा केली जाईल. पण हे दुर्दैवाची गोष्ट आहे, असं कुठलीही गोष्ट घडू नये. कारण आम्ही वारंवार इथं सांगतो की इथं आमच्याकडं पूर्वी असं काही लोकं सांगायचे की हार महाराजांनी लावलेला आहे, एकच हार काही भक्त 10-10 लोकांना विकत होते. पण अशा सगळ्या प्रवृत्ती आम्ही इथं अत्यंत नेटाने उभं राहून पूर्ण हाणून पाडल्या आणि त्यांच्यावर पूर्ण काबू मिळवलेला आहे. त्यामुळे आज तरी आत्ता परिस्थिती अशी आहे की पुण्याच्या Shankar Maharaj समाधी मठामध्ये असे कोणत्याही प्रवृत्तीची लोकं येत नाहीत आणि आले तरी त्याचा सामोपचार ताबडतोब घेतला जातो. त्यामुळे कुणीही अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये. घडलेली गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे घडणं अपेक्षितच नाही आहे.
घडलेल्या प्रकरणात एक वेबसाईट तयार केली जाते आणि त्यावरून थेट सांगितलं जातं की तुम्ही माझी अपॉइंटमेंट घ्या, मगच मी तुम्हाला दर्शन देतो. मठाच्या बाबतीत अशी कुठली वेबसाईट आहे? Shankar Maharaj मठाच्या बाबतीत दर्शन घेण्यासाठी अशी काही वेबसाईट तयार केलेली आपण?
अशी कुठलीही वेबसाईट अशी तयार झालेली नाही आहे. सर्वात पहिले आम्ही या प्रकरणाचा मठातर्फे जाहीर निषेध करतो. या अशा भोंदूबाबांच्या अजिबात कुठलेही शंकर भक्त यांच्या नादी लागू नये आणि जी तुमची भक्ती आहे ती मठात महाराजांचं दर्शन घेऊन पूर्ण करावी आणि अशा भोंदूबाबांच्या अजिबात नादी नका लागू, हे आमचं आव्हान आहे.
निश्चित आपण जर पाहिलं तर संपूर्ण मठात देखील तुम्ही एक मोठं निवेदनचं पोस्टर देखील लावलेलं आहे, तरीसुद्धा अनेक लोक आहेत जे भूलतापांना बळी पडतात, अनेक ठिकाणी आमिषाला बळी पडतात. या सगळ्या भक्तांना, कारण की भक्त वर्ग जो आहे तो खूप मोठा आहे, या भक्तांना मठाकडनं, मठाच्या ट्रस्टकडनं काय आव्हान असेल?
आमच्याकडनं हेच आव्हान आहे की तुम्ही महाराजांचं दर्शन घ्या आणि ह्या कुठल्याही भोंदूबाबांच्या नादी तुम्ही लागू नका. आम्ही यांचा जाहीर निषेध करतो आणि जे पीडित कुटुंब आहे त्यांच्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतंय आणि आम्ही पण त्यांची ह्याच्यात जी काय मदत असेल ती आम्ही करू.
आपण बघू शकतो की Shankar Maharaj अंगात येतात असं सांगून एका दाम्पत्याची फसवणूक करणं हा प्रकार अतिशय खेदजनक आहे आणि त्यामुळे समाधी ट्रस्ट मंडळाकडून आणि समस्त आपण जर पाहिलं तर शंकर महाराजांच्या भक्तांकडून देखील या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. तुम्ही सुद्धा सावध राहा, कारण अशा अनेक भोंदू बाबा तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट्सवर देखील सापडतील. मात्र कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका असंच आवाहन Saam TV कडून आहे. कॅमेरामन आदर्श खटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.